श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
दरवर्षी चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला वरुथिनी एकादशीचे व्रत केले जाते. यावर्षी हे व्रत चोवीस एप्रिल म्हणजेच गुरुवारी आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी तेवीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच चोवीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी संपेल. आणि उदय तिथीनुसार विरुथिनी एकादशीचं व्रत हे चोवीस एप्रिल रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि मोक्ष मिळतं, म्हणून या एकादशीला वरुथिनी एकादशी असे म्हणतात. हे व्रत केल्याने दहा हजार वर्षाच्या तपश्चर्या इतकं पुण्यफळ प्राप्त होतंच, त्याचबरोबर जीवनात चालू असलेल्या मानसिक किंवा आध्यात्मिक भीतीपासून मुक्तता देखील मिळते. तसेच श्रीहरींच्या कृपेने जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्तता होते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने पापाचा नाश होतो आणि सौभाग्य वाढते. यावेळी वरुथिनी एकादशी गुरुवारी येत आहे, जो स्वतः भगवान विष्णूंना समर्पित दिवस आहे. या दिवशी उपवास केल्याने भगवान विष्णूंचे आशीर्वाद दुप्पट होतात. वरुथिनी एकादशीच्या दिवशी शताभिषा नक्षत्र तसेच ब्रह्मयोग आणि इंद्रयोगाचा शुभ संयोग जुळून येत आहे आणि या शुभ संयोगामध्ये जर आपण काही प्रभावी उपायाने सेवा केल्या तर त्याचं आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच वरुथिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, नकारात्मकता तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. वरुथिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा सकाळी चार वाजून एकोणीस मिनिटापासून ते पाच वाजून तीन मिनिटापर्यंत असणार आहे. आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. असं म्हटलं जातं, आपण ब्रह्ममुहूर्तावर जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या पवित्र दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत, आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देणार आहेत. पण हल्लीच्या धावपळीच्या दिव जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्यात आणि त्याने आपल्याला स्नानही करायचे. ही स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. म्हणूनच आपल्याला काय करायचं, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळीला पाणी हे काढून घ्यायचं आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं ते म्हणजे गंगाजल. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. योगायोगाने ही एकादशी आली आहे गुरुवारी, म्हणून आवर्जून या दिवशी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकायची आहे. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकतो आणि त्याने स्नान करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात नकारात्मकता आहे, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तसेच दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला एक ते दोन पत्र तुळशीची सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत, कारण श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस आणि तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. पण एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नसतो, तिला जल अर्पण करायचं नसतं, त्याचबरोबर तिची पत्रसुद्धा तोडायची नसतात, कारण तुळस म्हणजे माता लक्ष्मीचं स्वरूप आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जाऊ शकतं आणि त्याचे दोष हे आपल्याला लागू शकतात. म्हणून आपल्याला जी पण तुळशीची पत्र तोडायची आहेत पूजेकरता ती आदल्याच दिवशी तोडून ठेवायचे. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर खडे मीठ सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. खडे मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, नजरबाधा आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आपल्याला या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे. पण बऱ्याचदा काय होतं ना, लोकं चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची आहे. तसेच एकादशी आणि द्वादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही केस हे धुवायचे नाही आहेत. आता आंघोळ करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष तर दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.